नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मतदान प्रक्रियेदरम्यान होणाऱ्या प्रदत्त मत, Proxy मत, challenge vote किंवा चाचणी मत, आक्षेपीत मत, ASD मतदान याविषयी माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर या मतदानासंदर्भात करावयाची कार्यवाही याविषयी सुद्धा माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आणखी व्हिडिओसाठी आणि नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम बघूया की प्रदत्त किंवा दुबार मत म्हणजे काय. प्रदत्त मत किंवा यालाच tender vote असे सुद्धा म्हणतात. मतदान सुरू असताना जर एखादी व्यक्ती स्वतःहून मतदान केंद्रावर जाऊन मतदान करू इच्छिते आणि त्या ठिकाणी गेल्यावर कोणीतरी भलतीच व्यक्ती त्या व्यक्तीचे मतदान करून गेल्याचे दिसते, मात्र आता जी व्यक्ती तुमच्यासमोर मतदान करायला आली आहे तीच खरी व्यक्ती आहे असे त्या व्यक्तीने दाखवलेल्या ओळखीच्या पुराव्यावरून सिद्ध झाले, तर सदर व्यक्तीला प्रत्यक्ष बॅलेट युनिटवर मतदानाची परवानगी न देता प्रदत्त मतपत्रिकेवर मतदान करण्यास परवानगी द्यावी. यासाठी आपल्या मतदान केंद्रावर 20 प्रदत्त मतपत्रिका देण्यात येतील. या मतपत्रिकेच्या मागील बाजूने प्रदत्त मतपत्रिका असा शिक्का मारलेला असेल किंवा नसेल तर स्वहस्ताक्षरात प्रदत्त मतपत्रिका असे स्पष्ट लिहायला हवे. प्रदत्त मतपत्रिकेवर मतदान झाल्यास या मतपत्रिकांचा हिशोब फॉर्म 17Cचा भाग 1 मधील कॉलम 8 व 9 ब मध्ये ठेवायला हवा. ज्यांना प्रदत्त मतपत्रिका देण्यात आली आहे त्या मतदारांची संपूर्ण नोंद फॉर्म 17B मध्ये ठेवायला हवी व कॉलम 5वर त्या मतदारांची सही किंवा अंगठा घ्यावा. अशा मतदारांची नोंद 17B मध्ये घेतल्यानंतर त्यांचे मत नोंदविण्यासाठी त्यांना प्रदत्त मतपत्रिका पुरवावी व बाणफुलीच्या सहाय्याने आपले मत नोंदविण्यास सांगावे. दुबार किंवा प्रदत्त मतपत्रिका मतांची यादी एका स्वतंत्र लिफाफ्यात मोहरबंद करावी. यानंतर बघूया Proxy मतदान म्हणजे काय. Proxy मतदान म्हणजे बदली व्यक्तीद्वारे केलेले मतदान. भारतीय सेना दलातील वर्गीकृत मतदार यांना बदली व्यक्तीमार्फत मतदान करता येते. एखाद्या मतदान केंद्रावर जर असे मतदार असतील तर अशा वर्गीकृत मतदारांची स्वतंत्र यादी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून मतदान साहित्यात पुरविली जाते व ही यादी चिन्हांकित मतदार यादीचाच भाग समजली जाते. या वर्गीकृत मतदार यादीमध्ये जेवढे मतदार असतील त्यांचे स्वतंत्र अनुक्रमांक असतात. तसेच या यादीत Proxy voter म्हणजेच बदली मतदाराचे नावसुद्धा नमूद केलेले असते. जर कोणी व्यक्ती असे Proxy मतदान करण्यासाठी आले तर नेहमीच्या पद्धतीने त्यांची ओळख पटवून मतदान अधिकारी 2 त्यांच्याकडील मतदारांची नोंदवही 17 अ मध्ये दुसऱ्या रकान्यात वर्गीकृत मतदार यादीमध्ये सदर वर्गीकृत मतदाराचा जो अनुक्रमांक असेल तो नमूद करावा व त्यापुढे PV अशी नोंद करावी, म्हणजे Proxy voter. उदाहरणार्थ, जर वर्गीकृत मतदार यादीमध्ये एखाद्या वर्गीकृत मतदाराचा अनुक्रमांक 3 असेल तर मतदान अधिकारी 2 त्यांच्याकडील मतदार नोंदवही 17 अ मधील दुसऱ्या रकान्यात 3 PV अशी नोंद करतील.
अशा Proxy मतदानावेळी बदली मतदाराच्या डाव्या हाताच्या मधल्या बोटावर शाईची खूण करण्यात यावी, कारण बदली मतदार हा त्या मतदारसंघातील नोंदणीकृत मतदार असेल तर ती व्यक्ती सेनादलातील मतदाराच्या वतीने मतदान करण्याव्यतिरिक्त स्वतःचे मतदान ज्या मतदान केंद्रात असेल त्या ठिकाणी सुद्धा मतदान करण्यास हक्कदार असेल. त्यामुळे त्यांच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर पक्क्या शाईची खूण न करता डाव्या हाताच्या मधल्या बोटावर पक्क्या शाईची खूण करावी. यानंतर बघूया आक्षेपित मते किंवा challenge vote व करावयाची कार्यवाही. मतदान केंद्रावर मतदान करण्यास आलेल्या एखाद्या मतदाराच्या ओळखीबाबत मतदान प्रतिनिधी 2 रुपये एवढी अनामत रक्कम भरून आक्षेप घेऊ शकतात. असा आक्षेप घेतल्यास आक्षेपकाला जोडपत्र 19मध्ये विहित केलेली पावती देण्यात यावी. ज्यांच्या ओळखीबाबत आक्षेप घेण्यात आला आहे अशा मतदारांची यादी नमुना 14मध्ये करण्यात यावी व त्यावर मतदाराची सही किंवा अंगठा घेण्यात यावा. जर संबंधित मतदार सही किंवा अंगठा देण्यास नकार देत असेल तर त्याला मत नोंदवू देऊ नये. अशा आक्षेपकावेळी आक्षेपकाला मतदाराच्या ओळखीचा पुरावा देणे बंधनकारक आहे. असा आक्षेप घेतल्यानंतर आक्षेपकाचा पुरावा खोडण्याची संधी संबंधित मतदाराला द्यावी. दोघांची बाजू ऐकल्यानंतर पुरावे विचारात घेऊन आक्षेपाचा निर्णय केंद्राध्यक्षांनी घ्यावा. आक्षेप जर खरा निघाला, म्हणजेच मतदानासाठी आलेला मतदार जर तोतया निघाला तर अशा मतदाराला पोलिसांच्या स्वाधीन करण्यासाठी जोडपत्र 20 मधील तक्रार ठाणे अधिकारी यांना केंद्राध्यक्ष देतील व आक्षेपकाकरिता जी अनामत रक्कम 2 रुपये घेण्यात आली होती ती आक्षेप घेणाऱ्या मतदान प्रतिनिधीला परत करतील. जर आक्षेप खोटा निघाला आणि मतदानासाठी आलेला मतदार हाच खरा मतदार आहे अशी खात्री पटली तर अनामत रक्कम जप्त करावी व अशा मतदाराला मतदान करू द्यावे. अशा आक्षेपित मतांची यादी जी नमुना 14मध्ये घेण्यात आली आहे ती यादी एका स्वतंत्र लिफाफ्यात मोहरबंद करावी. त्याचबरोबर आक्षेपित मतांचे पावती पुस्तक व जप्त अनामत रक्कम एका स्वतंत्र लिफाफ्यात मोहरबंद करावी. यानंतर बघूया test vote किंवा चाचणी मत म्हणजे काय. जर एखाद्या मतदाराने बॅलेट युनिटवर केलेले मतदान व VVPATवर आलेल्या प्रिंटमध्ये तफावत असल्याबाबत तक्रार केली तर test vote किंवा चाचणी मतदान घेण्याची तरतूद नियम 49 MA अन्वये करण्यात आली आहे. अशी तक्रार आल्यास ज्या मतदाराने ही तक्रार केली आहे त्याच्याकडून लेखी प्रतिज्ञापत्र जोडपत्र 17 भरून घेण्यात यावे. जोडपत्र 17 भरण्यापूर्वी अशा मतदारास चुकीचे प्रतिज्ञापत्र केल्यास होणाऱ्या परिणामांबाबत आधी सूचना द्यावी. मात्र तरीही जर मतदार आपल्या दाव्यावर ठाम असेल तर त्याच्याकडून जोडपत्र 17 भरून घ्यावा व चाचणी मत घ्यावे. असे करताना वोटर रजिस्टर 17A मध्ये अशा मतदाराची नोंद चाचणी मत म्हणून घ्यावी. अशा आक्षेप घेणाऱ्या मतदाराला सोबत घेऊन नमुना मत किंवा test vote देण्यासाठी मतदान कक्षात जावे. त्यावेळी मतदान कक्षात मतदान केंद्राध्यक्ष, उपस्थित मतदान प्रतिनिधी यांनी मतदान कक्षामध्ये हजर राहून मतदान केल्यानंतर VVPATमध्ये पडणाऱ्या पेपर स्लिपचे निरीक्षण करावे. यानंतर जर आक्षेप खरा आढळला तर मतदान प्रक्रिया तात्काळ थांबवून तसे निवडणूक निर्णय अधिकारी यांना तात्काळ कळवावे.
मात्र आक्षेप जर खोटा आढळला तर वोटर रजिस्टर 17A मध्ये नमुना मतदान ज्या उमेदवारास केले आहे त्या उमेदवाराचे नाव व अनुक्रमांक नमूद करावे व त्यावर अशा मतदाराची सही घेण्यात यावी. अशा test vote ची संख्या मतांच्या हिशेबाचा नमुना 17C मधील भाग 1 मधील 5ब मध्ये नोंदवावी. अनुपस्थित, स्थलांतरित व मयत मतदारांच्या बाबतीत जर मतदान झाले तर करावयाची कार्यवाही. प्रत्येक मतदान केंद्रावर जोडपत्र 13 अ नुसार ASD म्हणजेच अब्सेंट, शिफ्टेड, डेड मतदारांची यादी पुरविण्यात येईल. अशा यादीतील मतदार जर मतदानास आला तर मतदान अधिकारी क्रमांक 1 यांनी मोठ्याने अशा मतदाराचे नाव व अनुक्रमांक वाचून दाखवावा. अशा मतदारांची ओळख फोटो ओळखपत्रांच्या आधारे किंवा निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार इतर ओळखीच्या पुराव्यांच्या आधारे मतदान केंद्राध्यक्ष यांनी कसून तपासणी करून ओळख पटवावी. अशा ASD यादीतील मतदाराकडून जोडपत्र 14 मधील घोषणापत्र भरून घ्यावे व त्या घोषणापत्रावर मतदान केंद्राध्यक्ष यांनी देखील स्वाक्षरी करावी. अशा ASD मतदारांच्या बाबतीत मतदान अधिकारी क्रमांक 2 यांच्याकडील मतदार नोंदवही 17A मध्ये सहीसोबतच अंगठ्याचा ठसासुद्धा घेण्यात यावा. मतदार साक्षर असेल आणि सही करता येत असेल तरीसुद्धा अंगठ्याचा ठसा घेण्यात यावा. तसेच मतदान केंद्राध्यक्ष यांनी ASD यादीमधील किती मतदारांनी मतदान केले याचे स्वतंत्र प्रमाणपत्र द्यावे. ज्या मतदान केंद्रावर व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफीची सुविधा आहे अशा ठिकाणी अशा ASD यादीतील मतदारांचे छायाचित्र घ्यावे. तर अशा प्रकारे मतदान प्रक्रियेदरम्यान होणाऱ्या प्रदत्त मत, Proxy मत, आक्षेपीत मत, चाचणी मत व ASD मतदान झाले तर काय करावे याविषयी माहिती पाहिली. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.